नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या Grace sunshine vlogs मध्ये. उत्कृष्ट गृहिणी असला तरी कधीतरी परफेक्ट पदार्थ बनवण्याची ट्रिक आपल्याला माहीत नसते. आपण रोजचा स्वयंपाक बनवतो आणि जेवतो. हातात बसलेला पदार्थ नेहमी एकाच चवीचा बनतो, पण एक दोन वेळा खाल्ल्यानंतर ती चव नकोशी वाटते, कारण त्या जिभेला सतत काहीतरी नवे ट्राय करावे असे वाटत असते. तर मैत्रिणींनो, आपण अशा काही टिप्स पाहणार आहोत जेणे ज्यामुळे आपला स्वयंपाक अतिशय रुचकर स्वादिष्ट असा होईल. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हालाही स्वयंपाकात एक्सपर्ट बनायचे असेल तर काही टिप्स तुमच्या कामी येतील. तर पराठ्याला द्या नवी चव. पराठे अधिक चविष्ट बनण्यासाठी पिठात उकडलेला बटाटा किसून घाला. तसेच पराठा बनवताना तेलाचा किंवा तुपाचा वापर करण्याऐवजी बटरचा वापर करा. पराठे अधिक टेस्टी लागतील. भजी कुरकुरीत बनवा. भजी कुरकुरीत होण्याकरिता पिठात थोडेसे तांदळाचे पीठ आणि थोडे गरम तेल घातल्यास भजी अधिक कुरकुरीत आणि चवदार बनणार बनतात. तसेच खाण्यापूर्वी भजीवर चाट मसाला टाकावा, त्यामुळे खाण्याची मजा औरच असते. विकतसारखे सुटसुटीत नूडल्स असे बनवा. नूडल्स उकळताना पाण्यामध्ये थोडेसे मीठ आणि तेल घाला. उकळल्यानंतर गार पाण्यात ठेवा, त्यामुळे नूडल्स एकमेकांना चिकटणार नाहीत व तुमचे नूडल्स छान असे सुटसुटीत बनतील. राजमा किंवा उडीद डाळ डाळीचा पदार्थ बनवण्यासाठी पाण्यात उकळताना मीठ घालू नये, ते त्वरित शिजेल. डाळ राजमा पूर्ण शिजल्यानंतर मगच त्यामध्ये मीठ घालावे. आपलं पनीर घट्ट झालं असेल तर चिमूटभर मीठ घातलेल्या पाण्यात पनीर दहा मिनिटं ठेवा, पनीर मऊ होईल. आणि तांदूळ शिजवताना पाण्यात लिंबाचा रस मिसळल्याने भात अधिक पांढरा आणि चवदार होतो.
भेंडीला जास्त वेळ ताजे ठेवण्याकरिता त्यावर थोडेसे मोहरीचे तेल शिंपडा. मसालेदार पदार्थांची करी घट्ट करण्याकरिता त्यात तिळाच्या पेस्टचा वापर करा. तसेच रायत्यामध्ये हिंग आणि जिऱ्याची पूड घालण्याऐवजी रायत्याला जिरा आणि हिंगाचा तडका द्या. पुरी कुरकुरीत बनवण्याकरिता त्याला पीठ लावताना त्यात एक चमचा रवा किंवा तांदळाचे पीठ घाला. यामुळे पुऱ्या मस्त अशा कुरकुरीत होतात. तसेच पुरीचे पीठ भिजवताना एक चमचा साखर घाला. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या ह्या छोट्याशा टिप्स कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर Grace sunshine vlogsला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. तर जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर चला मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, स्वस्थ खा. Bye bye.